रोडवरती पाणी आलं आलं होतं.
दादा,
दादा तिकडे चला ना.
हा, आडवं पाणी वाहत होतं, त्यानंतर
खाली
हा, इकडे खाली चला ना, म्हणजे ते कापसाचं पीक
पंचनामे झाले का?
हा चालतंय.
लक्षात येईल त्यांना.
मग त्यांनी काय सांगितलं तुम्हाला तहसीलदार? दहा हजार लोकांना काय केलं?
बाहेर काढलं होतं दोन दिवस त्यांच्या पुनर्वसन, शाळा, मंगल कार्यालय,
बोल ना. इथं इथं ह्याच्यापाशी सरांच्या पुलावर.
फक्त गेवराईमध्ये, फक्त एका नदीमुळे.
फक्त गेवराई. नाही, गोदावरी गोदावरी नदी जी वाहते त्या काठावरती ती गावं बाधित असतात.
गोदावरी,
वीस पंचवीस वर्षापासून कधी कधी असा फटका बसतो त्यांना. त्यांच्या पुनर्वसनाचा प्रश्न तसाच आहे, अजूनही तिथं घोंगडच आहे. पण तेहतीस गावातल्या जवळपास सोळा गावांना बाहेर काढलं, त्यातली दहा हजार लोक विस्थापित झाले होते. तात्पुरती त्यांची व्यवस्था केली होती सरकारने, शासनाने, म्हणजे तहसील प्रशासन, जिल्हा प्रशासन.
सरकार थोडं
आणि मग दोन तीन दिवसाची त्यांची खाण्यापिण्याची व्यवस्था केली. आता ते पाणी ओसरते, त्यामुळे ते हळूहळू आता आपापल्या घरी जात आहेत.
घराची परिस्थिती काय
घराची घरं पूर्ण पाण्यात आहेत, शेती पाण्यात आहे.
अजून पण?
गोदावरीने स्वतःचं पात्र सोडून दोन किलोमीटर ती वाहिली ना, तसंच हिने पण पात्र सोडलं दोन
या नदीला पण पात्र सोडलं ना?
ज्या ज्या बारीक बारीक नदी आहेत, सगळ्या नदींनी आपलं आपलं पात्र सोडलेलं आहे.
वेळा.
ते सिंदफणा नदीचं एक म्हणजे माझं आमचं इकडल्या शेतकऱ्यांचं एक म्हणणं आहे, सिंदफणा नदी जिथनं उगम पावती भैया, आपल्याला काय झालं, सिंदफणा नदीवरती आपला डोंगरी प्रकल्प एक आहे आणि वरती गोमळवाडा म्हणजे सिंदफणा प्रकल्प आहे. पण ह्या नदीवरती कंट्रोल करण्यासाठी कुठंही असं धरणावरती दरवाजे नाही येत, त्याच्यामुळे ही परिस्थिती उद्भवली. जर यदा कदाचित सिंदफणा नदीवरच्या ह्या दोन धरणावरती कधी दरवाजे झाले तर भविष्यात अशी परिस्थिती उद्भवणार नाही, कारण फ्लो आधीच वाढता येतो, केटीवर कुठंच
केटीव्हीआर आहेत का?
किती वेळ नाही.
नाहीये. आणि दुसरी गोष्ट अशी की बीड जिल्हा हा कायमस्वरूपी दुष्काळी जिल्हा आहे, तर याच्यामध्ये जर याच्यावर दरवाजे बसवले आणि दुष्काळी परिस्थितीमध्ये जर
आम्ही दहा सात दिवस मतदारसंघात होतो.
मी आहे मी आहे
शेतकरी कुठे तुमचं आहे? मला सांगा,
हा, आता इथं उभा राहा दादा, बस बस तिथंच उभा राहा दादा, तिकडे नका. हे बघा पूर्ण खाली गेलेलं आहे दादा,
ते पांढरं पिवळं हिरवं दिसतंय ते
काय
लावतो
हे पाण्यात होतं, हे तर पुन्हा पाण्यात होतं आणि ते फक्त सोडलं तर बाकी पाणी.
हो. वर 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 नाही नाही, आताच नाही, वर वर.
दादा, ते फक्त हिरवं दिसतंय, खाली पाणी लागलंय.
इथं नाही, वर गेल्यावर ना. हे पा.
आपल्याला सगळा जिल्हा दौरा करायचा, ऐका ना. चला रे.
काय झालंय?
छत्रपती संभाजीनगर तिथं असणाऱ्या कलेक्टरांना आम्ही सर्व पदाधिकारी भेटलो. त्याच्याच बरोबर बीड या जिल्ह्यासाठी जे काय अडचणी आहेत हे आमचे सर्व पदाधिकारी भैया सुद्धा इथं आहेत. यांच्याकडनं ज्या काही अडचणी आहेत त्या कलेक्टर साहेबांसमोर आम्ही सर्वांनी मिळून मांडल्या.
कारण का हे लोक लोकात असतात, लोकांना ज्या काही अडचणी आहेत त्या लगेच सुटावे या हेतूतून आम्ही कलेक्टर साहेबांना भेटलो. प्रशासन म्हणून हे जे सर्व नवीन कलेक्टर आहेत ते चांगलं काम करतायत. खालपर्यंत तिथं पंचनामे हे सुरू आहेत. छोट्या मोठ्या अडचणी आहेत पण त्या सुटाव्यात अशी विनंती तिथं केलेली आहे. अडचण आता प्रशासन लेवलला राहिलेली नाही, अडचण राहिली आहे ती सरकार लेवलला. सरकार अजूनपर्यंत शेतकऱ्याला किती मदत तुम्ही देणार आहात हे अजून त्यांनी जाहीर केलेलं नाही. आमच्या सगळ्यांची मागणी आहे, एक तर ओला दुष्काळ तुम्ही जाहीर करा, पन्नास हजार रुपये पर हेक्टर अशी मदत तुम्ही शेतकऱ्यांना तिथं द्या आणि कर्जमाफी करायची हीच ती वेळ, कारण का आमचा बळीराजा आज खऱ्या अर्थाने अडचणीत आलेला आहे. हे सरकार शेतकऱ्याकडे कुठेतरी दुर्लक्ष करते असं आमचं सगळ्यांचं ठाम मत आहे.
मात्र आता अनेक ठिकाणी पंचनामे झाले नसल्याचं समोर आले. काही ठिकाणी जमीन खरडून गेले, काही ठिकाणी पंचवीस पंचवीस फुटापर्यंत सुद्धा जमीन खरडून गेले, तिथं अजून प्रशासन पोहोचलं नाही.
आता गेवराईमध्ये आम्ही जेव्हा तिथं गेलो होतो तिथं असताना काही पत्रकार कार्यकर्त्यांशी आम्ही बोललो, भेटलो, त्यांचंही तिथं मत आलं की जी जमीन खरडून गेलेली आहे त्याचे पंचनामे झालेले नाहीत. तो विषय आता आम्ही कलेक्टरांना सांगितलेला आहे. लगेच त्यांनी तिथं तहसीलदारांना सांगून ती कारवाई तुम्ही करा असं सांगितलेलं आहे. त्यामुळे अशा काय ज्या काय अडचणी आहेत तसं पूर्णपणे लिखित या सर्व गोष्टी आम्ही कलेक्टर साहेबांना दिलेल्या आहेत. पंचनामे होतील, फक्त विषय एवढाच आहे की आता अटीतटी ज्या लावल्या जातात, हे कागद द्या ते कागद द्या, ह्याच्याशिवाय आम्ही करणार नाही, हे चुकीचं आहे. त्यामुळे सरकारला आम्ही विनंती करतो की कुठलीही अट आणि तट न टाकता सरसकट तुम्ही तिथं मदत आमच्या शेतकऱ्याला द्यावी आणि कमीत कमी पन्नास हजार रुपये पर हेक्टरी मदत ही तिथं दिली गेली पाहिजे.
काल खासदार बजरंग सोनवणे माजलगावमध्ये पाहणी केली. एका गावामध्ये जाताना ते एका चक्कूवर बसून गेले थर्मोकॉलच्या, मात्र त्या ठिकाणी लोकांना ढकलायला लावल्याच्या वरून त्यांना ट्रोल केलं जातं की त्यांचे कपडे खराब होतील म्हणून खासदार त्यावर बसून.
हे बघा, एक कुठला तरी व्हिडिओ बाहेर आला आणि त्याच्यावर आपण जर सगळे बोलायला लागलो तर ते कितपत योग्य आहे? असंही असू शकतं. ते जे काही लोक आहेत ते ट्रेंड लोक होते, अनेक दिवसांपासून लोकांना ते मदत करत होते. पाणी हे वाहतं होतं आणि त्याच्यात ज्या व्यक्तीला कधी कधी वाहत्या पाण्याची सवय नसते त्याला अडचण येऊ नये म्हणून जसं इतर लोकांना ते घेऊन जात होते तसं खासदार महोदयांना तिथं घेऊन गेलेत. कदाचित खासदार महोदय म्हणाले असतील की मला तुम्ही नका अशा पद्धतीने घेऊन जाऊ, पण ते म्हणाले की वाहतं पाणी आणि तुम्हाला सवय नाही, उगाचच कुठं काही दुर्घटना होऊ शकते, असं काही संभाषण झालं असेल. त्यामुळे संभाषण आणि अडचण आणि विषय माहिती नसताना काही जे खास करून विरोधातले लोक आहेत ते जर टीका करत असतील तर मला त्यांना सांगायचंय, तुम्ही विरोधात आहात म्हणजे तुम्ही सत्तेत आहात, आम्ही विरोधात आहोत आणि तुम्ही आज जर सत्तेत असाल तर सत्ताधारी म्हणून तुम्ही शेतकऱ्यासाठी काय देणार आहात याच्यावर जास्त बोललं पाहिजे.
पुन्हा एकदा गोपीचंद पडळकरांनी काल जयंत पाटलांच्या बद्दल वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. कसं?
याच्यावरनं दोन गोष्टी सिद्ध होतात. एक तर गोपीचंद पडळकर जे आमदार आहेत ते देवेंद्र फडणवीसांचं ऐकत नाहीत हे तरी सिद्ध होतं. नाहीतर गोपीचंद पडळकर हे जे आमदार आहेत व त्यांच्याबरोबर इतर बहुजन समाजाचे जे आमदार आहेत त्यांचा पूर्णपणे वापर हे देवेंद्र फडणवीस तिथं करतात. स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब हे स्वच्छ राहतात, पण बहुजन समाजाच्या या सर्व नेत्यांना पुढं करून खालच्या लेवलचं भाष्य त्यांच्या तोंडातून करून त्यांचं नाव तिथे खराब करतात, पण स्वतः मात्र स्वच्छ राहतात. त्यामुळे ह्या सर्व जे वाचाळवीर आहेत नेते त्यांच्या पाठीमागे जर भक्कमपणे कोण असेल तर ते देवेंद्र फडणवीस साहेब आहेत असं कुठेतरी सिद्ध होतं.
Thank you.